साधना, आज काय बनवला तू?
झटपट होणारी dudhi bhopla bhaji. दुधी भोपळ्याची भाजी रेडी झालेली आहे. वरतून छान कोथिंबीरने गार्निशिंग करून घेऊया. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा स्पेशल छान दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहोत. उन्हाळ्यात दुधी फार गार असते, थंड असते, तर ज्यांना नाही आवडत मुलांना वगैरे त्यांच्यासाठी खूप छान आहे आणि आवडीने खातील. तर अशी आपण दुधीची भाजी बनवूया. चला तर मी इथे अर्धी वाटी चण्याची डाळ भिजून घेतलेली आहे, 2 तास भिजत ठेवलेली होती आणि दुधी घेतलेली आहे. मला इथे अर्ध्याच दुधीची भाजी करायची आहे. चला तर मग आपण दुधी कट करून घेऊया. चला तर मग अर्धी दुधी साल काढून कट करून घेतलेली आहे आणि चण्याची डाळ तर आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये मी चण्याची डाळ घालून घेते. चण्याची डाळ आणि दुधी पाणी टाकून आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. झाकण लावून याला 2 शिट्ट्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपलं कुकर झालेलं आहे. चला तर मग भाजी फोडणी करून घेऊया. गॅस ऑन करून घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, तेल घालून घेऊया. चला तर मग तेल गरम झालेलं आहे. मोहरी, जिरे, आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. कढीपत्त्याची 10-12 पाने घेऊया. टोमॅटो टाकल्यानंतर छान परतून घेऊया आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊया तेलामध्येच. छान परतून घेऊया. त्यामध्ये घालूया लाल तिखट 1 चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, हळद पाव चम्मच, धनिया पावडर अर्धा चम्मच. छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया छान. उन्हाळ्यासाठी दुधी भोपळा एकदम थंड आहे, गार आहे आणि झटपट होणारी टिफिनसाठी ही छान मस्त रेसिपी आहे, भाजी आहे. तुम्ही नक्की करून बघा, सर्व आवडीने खातील. चला तर मग 1 चम्मच मीठ घालून घेऊया. 1 चम्मच गूळ घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर वा आणि एक छान उकडी काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपली दुधी भोपळा चण्याच्या डाळीची भाजी किती छान झालेली आहे. तुम्ही एक चम्मच गूळ घालायला विसरू नका, तो नक्की घाला, कारण त्यांनी भाजीला खूप छान टेस्ट येते. चला तर मग उकडी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली दुधी भोपळ्याची भाजी बनवून झालेली आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकाल दुधी भोपळ्याची भाजी रेडी झालेली आहे. वरतून छान कोथिंबीरने गार्निशिंग करून घेऊया. तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मंडळी, झटपट होणारी टिफिनसाठी दुधी भोपळ्याची भाजी बनवून रेडी आहे. लहान मुलं मोठ्यांना सर्व आवडीने खातील. साधी सिंपल रेसिपी आहे, खूप आवडीने खातील, खूप टेस्टी होते. ही भाजी बनवून बघा. जर आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या छान छान कमेंट नक्की सांगा की तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी कशी वाटली.